गणित दिलेलं बघा, अरुणने एका दिवसात केलेले काम सचिनने एका दिवसात केलेल्या कामाचे अर्धे आहे. तसेच सचिनने एका दिवसात केलेले काम हे राहुलने एका दिवसात केलेल्या कामाच्या अर्धे आहे. जर राहुल एकटा ते काम चौदा दिवसात पूर्ण करू शकतो तर अरुण, सचिन आणि राहुल मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन कन्सेप्ट मी नक्की शिकवेल. एक आहे गुणोत्तर व प्रमाण आणि दुसरं हे स्वतः work and time and work, ज्याला काळकाम असं म्हणतो, ते दोन्हीही प्रकार ह्याच्यामध्ये क्लिअर होतील. तर काय दिलेलं आहे बघा, अरुण आणि सचिन. पहिले तर आपण गुणोत्तर व प्रमाण हे समजून घेऊ, कारण की हा असा प्रकार तुम्हाला गुणोत्तर व प्रमाणमध्ये पण पाहायला भेटेल. तर तुम्ही खुश व्हा की ह्या दोन्ही कन्सेप्ट तुमच्या एकाच गणितामध्ये क्लिअर होतील. अरुणने एका दिवसात केलेले काम सचिनने एका दिवसात केलेल्या कामाचे अर्धे आहे. समजा मी म्हटलं की अरुणने एक खुर्ची बनवली किंवा एक टेबल बनवला, तर पुढे काय म्हणतंय की मी असं काही पण एक काम मानलं जे अरुण करू शकतो एका दिवसामध्ये, ते एक मानलं, कारण की सोपं काय आहे मानायला, एक मानणं सोपं आहे. तर मी काय म्हटलं की अरुणने केलेली काम हे किती आहे, एक खुर्ची आहे, एक टेबल आहे, एक खंदक आहे, काही पण एक काम असू शकतं. मी लिहिलं की एक खुर्ची अरुण बनवत आहे एका दिवसात, ते काय आहे, केलेले काम सचिनने एका दिवसात केलेल्या कामाच्या अर्धे आहे. म्हणजे हे काम हा जेवढा करणार आहे, सचिन जेवढा करणार आहे त्याच्या अर्धे आहे. त्याच्या अर्धे आहे म्हणजे काय की सचिन त्याच्या दोन पट काम करत असणार आहे. म्हणजे काय की सचिन ज्यावेळेस दोन खुर्च्या बनवेल, सचिन ज्यावेळेस दोन खुर्च्या बनवेल त्यावेळेस अरुण किती खुर्च्या बनवेल, तर एक खुर्ची बनवेल. आपल्याला काय गुणोत्तर भेटलेलं आहे, अरुणचं सचिनशी गुणोत्तर भेटलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे, सचिनने एका दिवसात केलेले काम. आता सचिनचं गुणोत्तर दिलेलं आहे कोणासोबत, तर राहुल सोबत दिलेलं आहे. तर सचिनने एका दिवसात केलेल्या कामाचे सॉरी सचिनने एका दिवसात केलेले काम. आता सचिनने किती काम केलं आपल्याला माहिती नाही, आणि सचिन आणि राहुलचं समजा अरुण सचिन अरुण सचिन आणि राहुल आहेत, तर ह्या कंडिशनमध्ये अरुण आणि सचिन यांचं ज्यावेळेस गुणोत्तर असेल त्यावेळेस राहुलचं गुणोत्तर आपल्याला माहिती नाही, त्याच्यामुळे ही जागा ब्लँक सोडायची आणि खालच्या लाईनमध्ये वेगळा प्रकार लिहायचा. काय, तर जे काही दिलेलं आहे, काय दिलेलं आहे, सचिनने एका दिवसात केलेले काम. मग मी सचिनचे परत एका दिवसाचे काम मानतो की एक खुर्ची सचिनने बनवलेली असणार आहे. कधी ज-, केलेले काम हे राहुलने एका दिवसात केलेल्या कामाच्या अर्धे आहे. म्हणजे हे काम राहुलने केलेल्या कामाच्या अर्धे आहे, म्हणजे राहुल याच्यापेक्षा डबल काम करत आहे. म्हणजेच किती, तर राहुल दोन खुर्च्या बनवत आहे. मग आता ज्यावेळेस सचिन आणि राहुल दिलेलं आहे त्यावेळेस अरुणचे हा अरुणचं गुणोत्तर माहिती नाही, म्हणजे ही जागा खाली आहे. मग काय करायचं, शेजारचे टेबल भरायचे शेजारच्या संख्येने, म्हणजे हे ब्लँक जागा आहे, ही रिकामी जागा आहे, ही ह्या दोनने भरायची आणि ही रिकामी जागा शेजारच्या याने भरायची, म्हणजे इथे एक लिहायचा आणि काय करायचं, सरळ सरळ सगळ्यांचा गुणाकार करायचा. म्हणजे समजा तुम्हाला गणितात दिलं असतं की अरुण आणि सचिन किंवा काही पण दिलेलं असतं, अशा दोन संख्या आहेत ज्या एकाच दोन आहे, एस आणि आर असं काहीतरी दिलेलं आहे जे एकाच दोन आहे. मग तुम्हाला विचारलं असतं ए आरचं रिलेशन काय किंवा ए ए एस आर यांचं गुणोत्तर काढा, तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही अशी मांडणी करू शकता. ए एसच्या खाली ए एस एकाच दोन एकाच दोन, एस आरच्या खाली एस आर म्हणजे वेगळ्या लाईनमध्ये घेतलं मी एकाच दोन, मग इथे ब्लँक जागा राहते, इथे ब्लँक जागा राहते, त्या ब्लँक जागा सोडल्या. हा प्रकार जर तुम्हाला शिकायचा असेल तर माझ्याकडे स्पेशल व्हिडिओ आहे यूट्यूबवरती, त्या फुल चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये तो घेतलेला आहे, त्याच्यासाठी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, तर बघा अशा कंडिशनमध्ये आपण मांडणी केल्यानंतर सरळ सरळ गुणाकार करायचा. एकास एक, एक गुणीला एक एक, दोन गुणीला एक दोन आणि दोन गुणीला दोन चार. म्हणजे ह्याचा अर्थ काय की अरुण ज्यावेळेस एक खुर्ची बनवत असेल त्यावेळेस सचिन दोन खुर्ची बनवत असेल आणि राहुल किती खुर्च्या बनवत असेल, चार खुर्च्या बनवत असणार आहे. किती खुर्च्या बनवत असणार आहे, चार खुर्च्या बनवत असणार आहे. मग तुम्ही काय म्हणू शकता की जर राहुल एका दिवसात, बघा मी काय म्हटलं होतं की ज्यावेळेस एका दिवसात समजा अरुण एक खुर्ची बनवतोय, सचिन दोन खुर्ची बनवतोय आणि त्याच वेळेस राहुल किती खुर्च्या बनवत आहे, चार. पण गणितात काय दिलंय, जर राहुल एकटा ते काम चौदा दिवसात पूर्ण करू शकतो. जर राहुल एका दिवसात चार खुर्च्या बनवतो तर त्याने चौदा दिवसात किती खुर्च्या बनवल्या असतील, तर एका दिवसात चार, तर चौदा दिवसात चौदा गुणीला चार म्हणजेच किती असेल, चौदा चौक छप्पन्न किंवा चौदा गुणीला चार जरी लिहून ठेवलं तरी चालेल. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, तर अरुण, सचिन आणि राहुल मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील. समजा आता ह्या तिघांना मिळून काम करायचं आहे आणि टोटल काम किती आहे, टोटल काम किती आहे, जेवढा राहुलने चौदा दिवसात केलेलं असणार तेवढंच पूर्ण काम असणार आहे. चौदा दिवसात राहुल प्रत्येक दिवशी चार खुर्च्या बनवतोय, असं टोटल छप्पन्न खुर्च्या बनवायचं काम आहे. आणि हे काम कोणाला करायचं, या तिघांना मिळून. तर अरुण एका दिवसात एक खुर्ची बनवेल, सचिन एका दिवसात दोन खुर्च्या बनवेल आणि राहुल राहुल एका दिवसामध्ये चार खुर्च्या बनवेल. तर असे तिघं मिळून एका दिवसामध्ये दोन, तीन, तीन आणि चार, सात खुर्च्या बनवतील. मग छप्पन्न खुर्च्या बनवण्यासाठी छप्पन्न खुर्च्या बनवण्यासाठी जर अरुण, सचिन आणि राहुल हे प्रत्येक दिवशी सात खुर्च्या बनवत असतील तर छप्पन्न भागीला सात म्हणजेच आठ दिवस यांना एकूण खुर्च्या बनवायला लागेल. किती दिवस लागतील बघा, प्रत्येक दिवशी अरुण, सचिन आणि राहुल हे सात खुर्च्या बनवतील आणि टोटल काम किती आहे, जेवढं राहुलने चौदा दिवसात केलं. काय दिलेलं आहे बघा, जर राहुल एकटा ते काम, ते काम कोणतं, तर ते पूर्ण काम जे यांना तिघांना मिळून करायचं आहे, ठीक आहे, तर ते आठ दिवसात करेल. ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक तीन.
जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नामात्र फीस एकोणसाठ रुपये मंथली मेंबरशिपमध्ये तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज देतो, ज्यामध्ये अशा प्रकारच्या कन्सेप्ट, एका सेपरेट टाईपचे कन्सेप्ट एकाच ठिकाणी भेट बघायला भेटतात. त्याच्यामुळे तुम्हाला जास्त प्रॅक्टिस होऊन जास्त परफेक्शन येऊ शकतं. आणि आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.